इकडं काय चाललंय?
इथं बाण पाजळतोय आम्ही, आज पौर्णिमा आहे.
हम्म. तर अख्खं शिव कसं करतोय बघा.
शिव कसं करतोय रे? ओके.
इकडं असं करते ही मम्मी, इकडं बस ना, असं म्हणजे दिसल.
दादा इकडे बसले, तुम्ही इकडे बसते.
हा.
इकडे इकडे. गेलं मला प्रॉब्लेम असल्यामुळे नव्हता पाजळला ना.
तर असं चाललंय, असं चाललंय. आता इकडं परडी पण आहे, मग त्याला पण हे करायला लागतो, अख्ख्या देवांना करायला लागतो.
हम्म.
तो कापूर ठेवायला लागतो.
तेल ओतायचं, कापूर ठेवा.
हा, पागळायला लागले ते.
काय म्हणायचं आई राधा? ओके, झालं का आता? आता पाया पडा.
कोणाच्या पडतोय? आ, मम्मीच्या का देवाच्या?
मग माझं लेकरू लय हुशार आहे. असं आहे. आता ही बाण शांत करायचा. शांत करताना पण त्या तेलातच घालायचा आहे का नाही रे दादा?
हम्म. आणि आजीच तिकडे चाललंय स्वयंपाकाची तयारी.
माळ लई मोठी झाली आहे मला.
तर राहून दे ना.
आणायची दुसरी गेल्यावर तुळजापूर आहे का नाही रे दादा?
पण घातली नाही.
छोटी छोटी आणायची आता.
पण तू घातली नाही.
घातली म्हणून काय झालं, छोटी आणायची.
हम्म. मग असं चाललंय इकडं. शिव बसलाय. चला आता डायरेक्ट ह्या टायमिंगलाच भेटू. कशाच्या स्वयंपाक करताना.
हम्म.
का आता मम्मीनं बाण पाजाळलंय आणि इकडं चिकन करते, फ्राय करते ना का ते पातळ करते?
दोन्ही.
दोन्ही पण.
मग
हम्म. तर असं चाललंय इकडं. शिव गेलाय तुळशीचं लग्न लावायला.
हम्म. त्या अख्ख्या वस्तीचे तुळशीचं लग्न लावणार आहे. आमचा पण रातचा व्हिडिओ पाहिला का तुम्ही तुळशीच्या लग्नाचा? नसला पाहिला तर जा आपल्या चॅनेलला बघा.
आणि तुम्हाला कितीला व्हिडिओ बघायला लागते, म्हणजे आवडतात ते पण सांगा.
कमेंट करून सांगा.
आमचं आठ आठचं टायमिंग होतं, पण तुम्ही आठला बघतच नाही, सोडलेला आपण.
आपलं पहिल्यापासून दहा वाजताचं टायमिंगच बरोबर आहे.
दहा एवढा
आळणी पाणी ओतलं ना जरा भाजलं जातं चांगलं मग.
हम्म.
सगळं तेल भाजलं मस्त.
आणि हा तवा आहे ना, हा आजीचा आहे.
नाही, आजीचा मोडून टाकला आपलं.
कुठल्या कोणाचा आहे मग? हा का?
पहिले आम्ही वेगळं राहायचो तवा, पण लय जाडच्या जाड तवा होता तो.
जो टायगरचा तो आहे वय. अयो,
भरपूर पातळ झालाय आता. रोज तोच वापरतो ना. दुसरा आहे लोखंडी, पण त्यात होतच नाही तवाला. त्यामुळे ते
टायगरचा आपण मोडला ना.
ते आजीचा पातळ झालेला मोडला, हे आपला आहे.
हम्म.
तवा तापलेला होता, म्हणलं ह्यातच करून ह्यात वाटा येईल, कुठं पन्नास जाग्यावर होतं मला तिथं मला बसायचं परत.
मग काय. आणि आता मस्तपैकी जेवायचंय. लय दिवस झालं चिकन खाल्लेलं, मटन खाल्लेलं,
तिला नुसतं मग चिकनच लागतं ना, आम्हाला चिकन नाही आवडत.
मासं पण मध्येच खाल्लेलं.
इथं भरपूर दिवस झालं आणलेलं नाही, त्यामुळं आणलं.
हम्म. इकडं आता पातळच करून घेते इथं तव्यामध्ये.
बघा कसं दिसतंय आता, हे तरी यायला लागले त्याला. मस्त पीठ झालं.
भारी आहे.
आता हे टाकून घ्यायचं आपल्या ह्यात डायरेक्ट तव्यानेच रेडीमेड.
हो का, असं वतलं पण तवर.
जुगाड असं असतं गावाकडच्या पद्धतीने. लय भांडी नाही काढायची, लय नाही बसायचं तामजाम करून शॉर्टकट मार्ग. कारण ना
आता ते हलवा.
लय तामजाम करा उशीर होतो ना, रानात वाटायच्या पुढं करायचं म्हटलं. जास्त पण नाही करायचं, कारण उद्या शिवच्या पप्पांना शनिवार आहे, त्यामुळे आमच्या शनिवारच्या घरात करत नाही, खात.
अजून कर थोडं.
थोडं करायचं आता.
हम्म.
आता हे असं आपल्या मटणाच्या भाजी बनवायची.
खालच्या खालीच तयार. असे मस्तपैकी त्याला तरी आले, अजून तरी येईल तरी, अजून तरी येईल तरी. आणि इकडं काय करून घेते आता?
आता हे बाजरीचं पीठ आहे ना, जरा पातळ करून होतं ते त्यात म्हणजे मिळून येते भाजी आहे ना.
हम्म. हा, का असं चाललंय? हे हातानेच करते.
ते वाटणात नाही ना बारीक केलं, आधीच भाजून ठेवलेलं, मग सगळं वाटण घरात नेलं असतं ना संग, मग झालं असतं. मिक्सर घरात आहे, स्वयंपाक बाहेर आहे, त्यामुळे हे असं जुगाड करावं लागते, नाही तर मग डायरेक्ट एकदाच झालं असतं.
हम्म. इकडं असे तरी आले मस्तपैकी. आणि अजून त्याला ते वाटायचंय मम्मीला.
बघा तुम्हाला झाल्यावर पण दाखवतो कसं काय होतंय ते.
हम्म. तुम्ही पण तुम्हाला कसं करायला खायला आवडते हे पण कमेंट करून सांगा. असं तुम्ही काळं मटण नसतं का काहीतरी बघ, तसं करता का काय ते?
काळं मटण कराय कुठं वेळ आहे कोणाला, एवढा तामजाम काव करायचा दिवस मावळ्याच्या पुढं.
ते सांग. अरे
उन्हाळ्याच्या सुट्टीत घरी राहिल्या मग उन्हाळ्याच्या
इकडं झालं तयार, शिव आहे बाहेर झालं, पण आता पलीकडं काय करून घेते?
सुक्क तर शिवनं सांगितलंय अंड्याची भाजी कराय.
हा, शिव ना अंड्याची भाजी का? होय.
अंड्याची भाजी केली का मग मी खातो, त्याला चिकनची भाजी मटणाची भाजी आवडतच नाही. तो डायरेक्ट म्हणला अंड्याची भाजी असली तर मी खातो.
हम्म.
कोण आहे बाहेर?
तर तसंच असतं, तर तसंच असतं. शिवण पप्पाच आहेत.
असते थोडं उकळलं ना मग थोडा पीठ टाकून घ्यायचा,
काय म्हटलं कुठं म्हणते, म्हटलं कुठं म्हणते.
कोथिंबीर ह्यातलं काढायचं सुक्क बाजूला, नंतर बनवायचं सुक्क साधं शिंपल.
आणि मला तर ना रशी रशीच आवडती मेन म्हणजे खायला.
शिवच्या पप्पांना नाही आवडत. काय आणता?
हा ना.
कोथिंबीर ही मस्तपैकी टाकून घेते ते.
नुसता मसाला टाकणार आहे आता. शिवनं आज काय गंमत केली माहिती का?
आणि आता आपल्या
मटन मसाल्याचा दहा रुपयाचा पॅक होता चिकन मसाल्याचा.
चिकन मसाला होता.
शिवनं तो दगडानं तोडला, बाहेर पळवून नेलाय, आम्हाला तपास नाही. दगडानं पण तोडला, इकडं रोडला उतरून पण दिला आणि थोडा इथं वाट्यावर आणला आणि मग कसं तरी लक्ष गेल्यावर पळवत त्याला आणल्यावर मग घेतला वळून हातातनं, थोडाच राहिला. त्याला वाटलं खोक्यात नक्की आहे काय बघायचं, ते त्यानं दगडानं तोडला कट्ट्यावर उतरून.
वाटलं असं पॅकेटमध्ये पेड बिड नसतात का, तसला प्रकार आहे.
आता त्याला कळ काय कळतंय काय आहे ते.
आणि आपल्या चॅनलला अठ्ठावीस डिसेंबरला एक वर्ष पूर्ण होणार आहे, तुम्ही सपोर्ट करा. म्हणजे एक वर्षाच्या आतमध्ये ह्याच महिन्यात मॉनिटायझेशन होईल.
सबस्क्राईब पण वाढल्यात बऱ्यापैकी, पण व्ह्यूज येत नाही, लाईक तर अजिबात एक पण येत नाही.
मोठ्या व्हिडिओला म्हणून सपोर्ट करा तुम्ही जरा,
मोठ्या व्हिडिओला लाईक नाही.
नाहीतर आपलं असंच एक वर्ष जाईल आणि तुम्हाला आम्हाला बघायला पण नाही भेटायचो आम्ही तुम्हाला परत.
लोक म्हणतात कसं काय काय ना त्यांचं महिन्या वर्षाच्या आत होतं मॉनिटायझेशन, आमचं का नसेल झालं?
पण तसं काय नसतं, वर्षाच्या नंतर व्हिडिओ काढले तरी चालतं.
काढत्यात चालत्यात, पण आमचं कसं काय नाही झालं असं मला म्हणायचं थोडक्यात.
मग तुम्ही सपोर्ट नाही करत कसं होईल?
आमचं झालंच नाही वर्षाच्या आतमध्ये. वर्षाच्या आतमध्ये आपलं कसं काय व्हायना ह्याची मला काळजी पडली, कारण लय जण म्हणतात आमचं वर्षाच्या आतमध्ये झालं, वर्षात मग कसं काय होतंय त्यांचं ना आपलं का होईना थोडक्यात मला असं म्हणायचं आहे, आपलं आमचं कसं काय झालं नाही.
मग काय तरी गेली त्याची.
तरी आहे ना कोपऱ्याला जाऊन बसली. आता हे केलं थोडंसं जरा आमच्या पद्धतीनं बनावते.
हा ग्रेव्ही ग्रेव्ही करते.
इकडं असं ठेवलंय आपलं शॉर्टकट सोपं सोपं सगळं. पातेल्यात काय दूध शिवला नाही आवडत, शिवचं लय अवघड आहे. शिव नाही खात, शिव ती नाही खात, शिव ती नाही खात. शिवला मटणाची भाजी तर अजिबात आवडत नाही, कसलीच खात नाही ते, कसलीच खात नाही. का खात नाही काय नाही. विळी आणते का गं? विळी दे बरं, कोथिंबीर चिरून टाकते जरा, बाहेर असेल भांड्यात, तिथं बघतेस का नाही भांड्यातच असेल.
कुठे कुठे? थांबा एक मिनिट आणते.
कुठं असं ठेवतो फ्रीजमध्ये, त्यामुळं खराब नाही होत, जशीच्या तशी हिरवीची हिरवी राहते कोथिंबीर.
हा हो का मैत्रिणी, तर इकडं मम्मीनं कोथिंबीर चिरून अशी टाकली मस्तपैकी आणि तुमच्या समोरच अख्खं आजही केलं. तर चला असं मस्तपैकी केलं या जेवायला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन कोण असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
सगळेजण आमच्या घरी चिकन खायला. सबस्क्राईब करा.
Bye bye.
झालं.